या ठिकाणी आदरणीय आप्पासाहेबांच्या आशीर्वादानं हा दुसरा सागर मी पाहतोय, जो समाजाचा महासागर आहे.
श्री शिवसमर्थ स्मारकाचा अनावरण सोहळा रायगड जिल्ह्यातील उरण धसई येथील जे एन पी टी बंदर या ठिकाणी आदरणीय जगतवंदनीय डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी सद्गुरू स्वारी यांच्या शुभहस्ते रविवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी संपन्न झाले.
समर्थ रामदासांनी दासबोधातून जी आपल्याला शिकवणूक दिलेली आहे ती समर्थ रामदासांची शिकवणूक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते नानासाहेब धर्माधिकारी यांनी केलं.
शिल्पाची उंची अंदाजे सत्तर फूट असून महाराजाची उंची वीस फूट उंच आणि समर्थांची मूर्ती चौदा फूट बैठ्या स्वरूपाची आहे. अशी ही महाराष्ट्रामधील सर्वात मोठ्या मूर्तीचे अनावरण करण्यासाठी डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी आले होते. त्यांचे निरूपण ऐकण्यासाठी लाखोच्या संख्येने श्री सदस्य एक दिवस अगोदरच एकत्रित झाले होते.
आणि दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये महत्त्वाचं असं एवढे सन्माननीय अतिथी माझ्यापेक्षा तसे मोठे पुष्कळ असून सुद्धा मला उद्घाटन समा उद्घाटन करण्याला मला चांगलीच संधी दिली, हे फार महत्त्वाचं आहे. पण ज्यावेळेला मी तिथे रिमोट कंट्रोलला बटन बटन दाबायला गेलो त्यावेळेला केंद्रीय मंत्री आणि मुख्यमंत्री असून सुद्धा मला असं तुम्हीच करा, फार मला मोठं असं एवढा मोठा छाती फुगली माझी अभिमानाने. एवढं मनाचं मोठेपण असणं फार कठीण आहे, सोपं नाही ते. मनाला मोठेपणा असेल तर माणूस दुसऱ्याला मान सन्मान देऊ शकतो, अन्यथा नाही. आज जे जे एन पी टीतर्फे ह्या जे एन पी टी ह्या जागेवर आणि भारत सरकार आणि महाराष्ट्र शासन या दोघांच्या मदतीनेच एक आज कार्य पण प्रत्यक्ष त्यावर आपण पाहिलं उद्घाटन. हे स्मारक उभारले ह्या दोन महापुरुषांचं आहे. ते महापुरुष दोन म्हणजे एक समर्थ रामदास आणि दुसरे श्री शिवाजी महाराज.
छत्रपती शिवराय आणि समर्थ रामदास स्वामींना एकमेकांविषयी असणारा भक्ती आणि शक्तीचा आदरभावच यातून प्रतीत होतोय. या स्मारकाच्या आवारात शिरता क्षणी आपल्या स्वागतासाठी मनमोहक कारंजांसोबत हरित उद्यानाची निर्मिती करण्यात येणार आहे. तसंच येथील रहिवाशांसाठी सांस्कृतिक आणि विविध दुसऱ्या बाजूला स्वतंत्र प्रवेशद्वार असलेलं एक सर्व सोयीयुक्त सभागृह असेल, ज्यात विविध प्रकारच्या सभा किंवा प्रदर्शनाचं आयोजन करता येईल. पहिल्या मजल्यावरील चित्रदर्शनीनं शिवरायांच्या पराक्रमी इतिहासाचं दर्शन होईल, ज्यात शिवरायांचा राज्याभिषेक, आरमार बांधणी, छत्रपती संभाजी महाराज, बहिर्जी नाईक, खंदेरी उंदेरी युद्ध, सिंधुदुर्ग उभारणी, सुरतेची लूट, जंजिरा मोहीम, उरणचं युद्ध, गोवा आक्रमण यासारखे अनेक प्रसंग जिवंत होतील. दुसऱ्या मजल्यावरील पिरॅमिड आकाराच्या प्रदर्शन गृहात शिवकालीन इतिहासाचं स्मरण करून देणारं विविध थ्री डी म्युरल असतील, ज्यात कष्टकऱ्यांचे नेते दिबा पाटील, जासई आंदोलनातले पाच हुतात्मे, ज्येष्ठ निरूपणकार श्री नानासाहेब धर्माधिकारी यांचं कार्य, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा चौदा तळ्याचा सत्याग्रह, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, इंग्रज अधिकाऱ्याला अटक, कान्होजी आंग्रे, सुवर्णदुर्ग मायनाईक भंडारी, आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके, तसंच साष्टीची लढाई, विजयदुर्ग, वसईची लढाई, तानाजी मालुसरे, प्रचितगड प्रसंग, पिलाजीराव यांचा इतिहास समोर येईल.
यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सचिनदादा धर्माधिकारी, राहुलदादा धर्माधिकारी, उमेशदादा धर्माधिकारी, अनंत गीते, रवींद्र चव्हाण, जे एन पी टीचे अध्यक्ष शेट्टी, श्रीरंग बारणे, मनोहर भोईर, रामशेठ ठाकूर, प्रशांत ठाकूर, महेश बालदी, आदिती तटकरे, निरंजन डावखरे, बाळाराम पाटील, शिल्पकार पांडुरंग बलकावणे असे अनेक दिग्गज नेते उपस्थित होते.
सात किलोमीटर केबल टाकून फक्त महाराष्ट्रात नाही देशामधला पहिला प्रयोग घारापुरीला लाईट देण्याचा झाला. आमच्या इथे माझ्या उजव्या साईडला म्हणजे दक्षिणेकडे असलेल्या करंजाला माझ्या मच्छीमार बांधवांना दीडशे कोटी रुपयाचं तुम्ही बंदर दिलं, मच्छीमार बंदर, ज्याचं काम आता गेले भूमिपूजन गेल्या महिन्यात झालंय. साहेब, अनेक कामं आपल्याकडून झाली, आपलं पाठबळ होतं म्हणून याच्या परवानग्या मिळाल्या आणि आज हे शिवस्मारक उभं राहत आहे.
जे कार्य नानासाहेबांच्या आशीर्वादानं, आप्पासाहेबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी सुरू आहे, त्यातनं किती मोठा सन्मार्गी समाज उभा राहिलाय याचं दर्शन या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळत आहे. आज हे जे शिल्प या ठिकाणी उभं राहिलंय, खऱ्या अर्थानं शक्ती आणि भक्ती या दोघांचं एकत्रीकरण करणारं अशा प्रकारचं शिवसमर्थ हे स्मारक की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राला नव्हे तर उभ्या भारताला अस्मिता दिली आणि ज्या काळामध्ये या देशातले मोठे मोठे राजे आणि राजवाडे हे देखील मुघलांचे मंडलिक म्हणून काम करण्यात धन्यता मानत होते, त्या काळात आई जिजाऊंच्या आशीर्वादानं छत्रपतींनी हा निर्णय घेतला की मी मुघलांचा मंडलिक होणार नाही, तर आई जिजाऊंचं स्वप्न पूर्ण करून रयतेचं राज्य आणीन आणि माझ्या रयतेला मी स्वातंत्र्य देईन, स्वराज्याची निर्मिती करीन. त्या छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता आणि ही खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या कार्यामध्ये त्या कार्याला नेहमीच अध्यात्माची जोड दिली आणि त्या अध्यात्माच्या माध्यमातून त्यांना जी शक्ती त्या ठिकाणी प्राप्त झाली त्यातूनच प्रचंड मोठा पराक्रम ते घडवू शकले.
ग्लोबल मैन्युफैक्चरिंग हब बनाने में एक मुख्य स्रोत की भूमिका अदा करेगा. ये भारत में विश्व स्तरीय बंदरगाह और संचालन की मूलभूत सुविधाएं उपलब्ध करवाएगा. साथ ही ये देश में बड़े पैमाने पे रोजगार के अवसरों को बढ़ावा देने वाला औद्योगिक समूहों और मार्गों का विकास करेगा. J N P T special economic zone एक अनोखी तरह की पहल है. ये भव्य सागरमाला कार्यक्रम का एक महत्वपूर्ण हिस्सा है, जो सरकार द्वारा बंदरगाह भूमि के औद्योगिकीकरण के प्रयत्नों को उजागर करता है. विश्व व्यापार में ग्लोबल लीडर डी पी world ने जे एन पी टी के साथ साझेदारी की है ताकि न्हावा शेवा बिजनेस पार्क एक फ्री ट्रेडिंग वेयरहाउसिंग जोन में विकसित किया जा सके. ये भारत को एक ग्लोबल ट्रेडिंग हब के रूप में स्थान देगा. न्हावा शेवा बिजनेस पार्क चवालीस एकड़ में फैला और सात सौ करोड़ रुपए के निवेश से स्थापित किया जा रहा है. ये मुक्त व्यापार क्षेत्र भारत को सबसे बड़े कंटेनर गेटवे पोर्ट से सिर्फ पांच किलोमीटर की दूरी पर है, जो कि भारत के पचपन प्रतिशत कंटेनर ट्रैफिक को संभालता है. ये युक्तिपूर्ण स्थान अंतर्राष्ट्रीय और घरेलू बाजारों तक तुरंत प्रवेश प्रदान करता है.
ये सुविधा कंटेनर यार्ड, बंद गोदामों और विशेष बहु उत्पाद और तापमान नियंत्रित गोदामों जैसी अत्याधुनिक बुनियादी सुविधाओं से सुसज्जित होगी। चौबीसों घंटे निकासी और वैल्यू एडेड सर्विसेज प्रदान करके ये ग्राहकों को उनकी सभी व्यापारिक आवश्यकताओं के लिए एक रूपी समाधान प्रदान करेगा। डीपी वर्ल्ड के बंदरगाहों और टर्मिनल्स के वैश्विक नेटवर्क और क्षेत्र में संचालन के बुनियादी ढांचे के साथ न्हावा शेवा बिजनेस पार्क घरेलू और अंतर्राष्ट्रीय दोनों तरह के लोगों के लिए एक सहज अनुभव प्रदान करेगा। ये परियोजना भारत के प्रति डीपी वर्ल्ड द्वारा ली गई जिम्मेदारी को स्थापित करती है। न्हावा शेवा बिजनेस पार्क न केवल अर्थव्यवस्था को बढ़ावा देगा, बल्कि रोजगार के अवसर भी प्रदान करेगा। डीपी वर्ल्ड का लंदन, दुबई, सोखना जैसे कई अन्य जगहों पर व्यापार क्षेत्र और औद्योगिक पार्कों को विकसित करने में एक प्रमाणित ट्रैक रिकॉर्ड रहा है। साथ ही ये सात हजार से अधिक कंपनियों के लिए सेवाएं प्रदान कर रहे हैं। डीपी वर्ल्ड यही जिम्मेदारी और जोश न्हावा शेवा बिजनेस पार्क में भी प्रदान करता है। भारत को विश्व व्यापार में आगे बढ़ाने के लिए हमें जे N P T S E Z के साथ जोड़ने पर गर्व है। D P World.
आप्पासाहेबांचं स्वागत करते जे एन पी टीचे अध्यक्ष माननीय संजय सेठ.
चोवीस तास महाराष्ट्र फास्टसाठी प्रतीक चाळके, उरण. ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.